सर्व सन्मान्य शिक्षक आमदार या ठिकाणी आलेले आहे, पदवीधर आमदार आहे. आपल्या सर्वांना एक सांगू इच्छितो की हा मोर्चा होण्या अगोदर 10 दिवसापासून आमचे संजय सोनार, जे आरोग्य सेवक आहे, ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र सोनार मामा या नावाने परिचित आहे, त्यांनी बाईकवर जनजागृतीसाठी यात्रा काढली, बाईकवर. या सोनार मामांचं आपल्या हस्ते आपण स्वागत करावं अशी मी आपणास विनंती करतो. सोनार मामा या, समोर या, समोर या. आमदार साजिद खान पठाण साहेब अकोला सुद्धा आलेले आहे, अकोला पश्चिम. हो, एकदा सोनार मामा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सोनार मामा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सोनार मामा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर सन्माननीय अभिजित दादा वंजारी या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
अकोला पूर्वचे.